गोड ऊसाची कडू कहाणी. मंडळी, हे आपण फक्त ऐकलं असेल, मात्र मी तुम्हाला आज हे दाखवणार आहे की हे सत्यात कसं असतं. मंडळी, साहेबराव नवनाथ चौरे हे काका राहणारे मूळचे बीड जिल्ह्यातील केज तालुका आणि कोरेगाव हे त्यांचं गाव. दोन्ही पायाने अपंग असूनसुद्धा ते दरवर्षी ऊसतोडीला जातात आणि लोकांच्यासोबत पातीला पात लावू लागतात. आपल्या वाट्याला जरी गरिबी आलेली असली तरी त्यांनी त्याचं कधीच भांडवल करून लोकांपुढे हात पसरला नाही. उलट आपल्याला पाय नसले तरीही जे आहे ते आर्थिक स्वरूपानं त्यांनी पायावर उभा राहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज त्यांच्या याच प्रयत्नांना एक आपण समाजापुढे आणण्याचा संकल्प केलेला आहे आणि समाजात ज्या काही संघटना असतील, जे काही लोकं असतील की ते यांना मदत करू शकतील, अशा लोकांनी नक्कीच यांच्याशी संपर्क करावा आणि त्या हेतूने हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. दोन्ही पायाने अपंग असूनसुद्धा ते अगदी पातीला पात लावतात आणि त्या पातीच्या सगळ्या मोळ्यासुद्धा पुन्हा ते बांधू लागतात. आज आम्ही जेव्हा त्यांच्याशी चर्चा केली तेव्हा एक अनमोल गोष्ट आम्हाला शिकायला मिळाली, ती कशी ती व्हिडिओमध्ये आपण पाहूया.
सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे Akash With Mastersमध्ये. आज थोडं ऊसाच्या फडातून मी तुमच्या समोर जे आहे ते आलेलो आहे, कारण स्टोरी ही तशीच आहे, आजचा विषयही तोच आहे. म्हटलं मग स्टुडिओमध्ये घेण्यापेक्षा आपण थेट ऊसाच्या फडातूनच ही मुलाखत घेऊया. आज मी एका विशेष व्यक्तीसोबत आहे. मंडळी, बऱ्याच वेळेस आपल्याला वाटतं की बाबा मला देवाने हे दिलं नाही, ते दिलं नाही, आणि आजची यंग जनरेशन तर अशी झाली की फक्त एखादं कष्ट करण्यासाठी किंवा अभ्यास करण्यासाठी कारण हवंय त्यांना, किंवा माझ्यासोबत असं आहे, माझ्यासोबत तसं आहे. पण आज एका विशेष व्यक्तिमत्वाला मी तुम्हाला भेटवणार आहे. काका माझ्यासोबत आहेत. आज ते त्यांच्या काही मेडिकल रिजन्समुळं ते दोन्ही पायाने अपंग आहेत. त्यांचा एक पाय मला वाटतं एक ॲक्टिव्ह आहे ना?
हो.
हां.
एक नॉर्मल चांगलं.
हां, नॉर्मल आहे. एका पायाने ते थोडेसे विकलांग आहेत. तरी दोन्ही पायानं, हां, तरी पण ते ऊस तोडायला येतात, सर्वांसारखं काम करतात, तोडतात, सगळं करू लागतात.
दोन्ही पायानं.
आणि हे जवळजवळ ते भरपूर वर्ष झालं करतायत. आता त्यांच्याशी आपण गप्पा करणार आहोत सगळ्या गोष्टी. काका, सर्वप्रथम तुमचं नाव आणि थोडासा परिचय सांगा मला.
साहेबराव नवनाथ चौरे.
बर.
राहणार कोरेगाव, तालुका केज, जिल्हा बीड.
बर, किती वर्ष झाले ऊस तोडी करता?
7 वर्ष झालं.
7 वर्ष.
हो.
मग हे आता हे लोक आता पाय ज्यांना समजा चांगले सगळं ते समजा सगळं करू शकतात, मग तुम्हाला हे करताना काही त्रास वगैरे नाही होत?
त्रास होतोय, पण काय करणार.
म्हणजे
आता आपण फक्त तोडायचं आणि ऊस बांधायचं काम करतो.
हा.
मग ते बंधुराज आहेत माझे, ते भरतात आपले म्हणायचं.
अच्छा, म्हणजे सगळे परिवार मिळूनच हे सगळे करता का?
नाही नाही, म्हणजे सगळं वेगवेगळं इथं, पण आम्ही त्यांच्यासोबत हे केलं ना.
अच्छा अच्छा.
त्यावेळेस दोघात केलं.
बर.
आत्याचं मुलगी ते.
मग आता तुम्हाला मदत कोण करू लागतं हे सगळ्याला? म्हणजे आणायचं
वडील. मग हे ऊस भरायला का? ते आत्याचं मुलं इथं.
अच्छा, म्हणजे बैलगाडीच्या माध्यमातून करता म्हणायचं.
बैलगाडी. हो.
हे कसं म्हणजे कशामुळं झालेलं हे नेमकं काय पायाचं?
लहानपणी तापीत इंजेक्शन, पोलिओ. पोलिओ मध्ये झालेलं एक म्हणजे 1.5 वर्षाचं होतं.
अच्छा.
आता एवढी सगळी थंडी चालू आहे, अशा थंडीमध्ये तुम्ही येता ऊस तोडता, हे किती किती वाजल्यापासून सुरू होतं सगळं ऊस तोडायचं वगैरे?
5:30.
5:30 पासून. किती वेळ करायचं ते?
आता 10 वाजेपर्यंत हे बाहेर निघोस तर चालूच असतं.
हा, मग आता लोक म्हणत नाहीत किंवा की तुमचं असं आहे, मग तुम्ही करता कसं कष्ट वगैरे असं तसं?
नाही, त्यांना काय येतेच जातेच बघत आहेत.
हा, याच्या आधी व्हिडिओ टाकला होता तुमचा एक, तर तो फार चांगल्या लोकांनी पाहिला होता. आजही आपली तीच अपेक्षा आहे की भरपूर लोकांनी भावून कुठून तरी आपल्याला काही ना काही समजा हेल्प भेटावी या सगळ्या गोष्टी. पण काय आहे आता हे तुम्ही आता दिवसभर तोडत एक 10 वाजेपर्यंत करतो असं म्हणलात तुम्ही, बरोबर आहे की नाही?
हो ना, 9 वाजेपर्यंत तोडायचं, तिथून पुन्हा भरायचं, पुन्हा वेळ ह्याच्यातच जातो म्हणायचं की शेवटी.
हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे. मग तरी एवढं हे केल्यानंतर एक किती तुम्हाला त्याचं हे मिळत असेल पैसे वगैरे?
काय एवढं करून आमच्या दोघात किती लाख रुपये होते.
म्हणजे ह्या किती महिन्याचा असतो हे सीझन?
3 महिने.
3 महिन्याचा. 3 महिन्यात एवढे समजा हे होतात. मग तुमचे मुलं वगैरे काय करतात?
हम्म. आपल्याला अनेक मुलं नाही तर.
बर.
7 वर्ष झाले लग्न झालं.
अच्छा, बर. मग आता हे सगळं ऊसात फडकरी काम करताना हे वगैरे कधी असं वाटत नाही का की आपल्यासोबत असं कसं वगैरे असं काही?
त्याला काय,
माणसाला नाराजी वाटतेच ना तरी.
ते देवाची देणगी जसं दिलंय तसं राहावं लागेल ठेवलं असं.
अच्छा. पण काय आहे, एक नॉर्मल जे समजा लोक येतं त्या लोकांकडे बघितल्यावर वा ते लोक समजा सगळं त्यांना हातपाय तरी ते सुखी, मग आपल्याला हे असून आपल्याला असं काम करावं लागतं, असं याचं काही वाटत नाही कधी?
नाही, त्याचं काही वाटणार नाही, कारण की ते आपल्याला पहिल्यापासून अशी सवय लागलेली ना.
बर. बरोबर आहे. म्हणजे असं दरवर्षी जाता म्हणा तुम्ही ह्याला ऊस तोडला.
हो.
मग असं कुठल्या संघटनेनं वगैरे काही मदत वगैरे केली नाही का आजपर्यंत तुम्हाला?
अनेक नाही केलेली काही.
तुम्ही मग अशी कारखान्याचा किस्सा सांगितला होता, तो काय होता?
ते असेच तुमच्यासारखे आले, ते स्लिप मास्तर आले ते.
हम्म.
ते मग फडावर आले बघितलं, मग त्यांनी व्हिडिओ केला, मग ते व्हायरल केला.
हम्म.
मग नंतर कारखान्याला एक पत्रकार घेऊन आले आणि पुन्हा संक्रांतीच्या दिवशी सत्कार हे करून आपल्या शेवटच्या दिवशी आपला सत्कार करून 30,000 चेक दिलता.
हम्म. अच्छा.
हम्म.
तीच आपली पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून अपेक्षा आहे की कुठल्या तरी संघटनेने या सगळ्या गोष्टींना आहे व्हिडिओ पाहून काहीतरी आपल्याला हेल्प भेटावी असा आपला या व्हिडिओचा उद्देश आहे. बाकी तुमचं नाव काय म्हणजे माझ्या लक्षात राहील नाही?
साहेबराव चौरे.
साहेबराव चौरे. मंडळी, बऱ्याच वेळेस मी तुम्हाला मगाशी सांगितलं की आजकालच्या पिढीला कारण हवेत की बाबा मला हे नाही, मला ते नाही, ह्या सगळ्या गोष्टी मी त्यांचा पाय दाखवणारही आहे तुम्हाला आणि ते कसं काम करतात तेही दाखवणार आहे. पण मला हेच सांगायचंय की बाबा बऱ्याच वेळेस आपण बरेच कारण सांगतो की अरे मला हे नाही, मला ते नाही, अभ्यास करा वाटत नाही वगैरे. अरे यांच्याकडे आपण पाहिलं पाहिजे, यांचा असं असून सुद्धा ते कष्टाला कमी पडत नाहीत. जुन्या पिढीची हीच तर खासियत होती ना, जुने लोक जे होते ते कष्टाला महत्व देत होते, मला असे म्हणून असं ते खचत नव्हते कधी. आणि हेच जुन्या पिढीपासून आपल्या पिढीला वेगळं करतं की आपण कष्टाला कमी पडतो आणि ते समजा काहीही असो पण कष्टाला कधी कमी पडत नाहीत. काका, एक शेवटचा प्रश्न विचारतो, त्याच्यानंतर आपण हे सगळं दाखवणारच आहोत तुमचं.
की आजकालची जी युवा पिढी, तरुण पिढी, त्यांना सगळं चांगलं असून समजा अभ्यास करायचा नाही किंवा काय, आता आई वडील एवढे पैसे घालून बाहेर शिकायला टाकतात त्यांना.
हो.
तुम्ही एक 2 मिनिटात काय सांगाल बरं त्यांना सांगायचं झालं तुमचा अनुभव किंवा त्यांनी केलं पाहिजे का सगळ्या गोष्टी?
त्यांनी विचार केला पाहिजे, आपल्या आई वडील आपल्यासाठी खर्च करते तेवढं पुढं शिकून आपलं काहीतरी भविष्य सुधारावं म्हणून ना.
जी, अगदी.
परिस्थितीनुसार शिकायला पाहिजे असं वाटतंय.
अगदी अगदी, नक्कीच. तर आता मी तुम्हाला त्यांचा पायही दाखवणार आहे कशा प्रकारे आहे वगैरे, म्हणजे कारण बऱ्याचशा लोकांना वाटतं की नुसती मुलाखत घेतली मग खरं आहे का नाही हे असं सगळं दिसायला पाहिजे.
हो ना, हो ना.
आम्हाला दाखवा बरं म्हणजे ते कसा पाय आहे वगैरे काय ते.
नाही काय म्हणजे पहिल्यापासूनच येतं.
अच्छा, याला काय नंतर विलाज वगैरे नाही करता आला?
नाही केलेलं कुठंच, इलाजच होत नाही म्हणले ना पोलिओ असल्यामुळे.
मंडळी, पुढे आम्ही एका स्थानिक व्यक्तीशीही चर्चा केली, जो व्यक्ती यांना कितीतरी वर्ष झालं ऊस तोडताना बघतोय. त्यांच्याही प्रतिक्रिया जेव्हा आम्ही ऐकल्या तेव्हा अगदी आम्ही भारावून गेलो होतो की अपंग व्यक्ती असूनसुद्धा एवढं काम करूच कसं शकतो. जुन्या काळात नेमकं या लोकांनी असं काय कष्ट, काय खाल्लेलं आहे नेमकं की ज्याच्याद्वारे ही लोकं एवढी ताकदवान आहेत.
तो अपंग आहे हे तर ते जन्मालाच अपंग आहे, पण ते आता आम्ही सहज म्हणजे आम्ही व्यवस्थित आहेत, आमचे पाय पी सगळे व्यवस्थित आहेत, पण आम्ही जेवढं काम करतोच त्याच्यापेक्षा हे आम्हाला कुठंच कमी राहत नाही कामाला. तर ह्याचं काम करण्याचं जे वैशिष्ट्य आहे ते चांगल्या माणसाला हे मातीत घालू शकतो कामाच्या बाबतीत. हां, ते फक्त अपंग आहे, पण त्याच्या समजा जन्मात अपंग असल्यामुळं हे ऊसतोडीचं जे काम आहे हे त्याच्या राशीला आलं. गरिबी असल्यामुळं शेवटी त्याला पर्याय काय नसल्यामुळं तर तो ऊसतोडी करून आपलं त्याचं जीवन जगू शकतो. तो आम्ही पण जगतो आणि तो पण जगतो, पण आमच्यासारख्या नागरिकासारखं तो पण ऊसतोडी करून जीवन जगतो या. तर ह्याच्यासाठी होईल एवढे कुठल्या संस्थांनी ह्यानी ह्याला मदत करावी आणि ह्याचं ऊसतोडणीचं बंद करावं. कारण चांगला माणूस तर तो करू शकतो, त्याचा काय त्याच्यात वाद नाही, पण एक अपंगासारख्या माणसाला जर ऊसतोडीचा टाईम येत असेल तर हे आपल्या म्हणजे बीड जिल्ह्यामधील जे ह्याच्यावर टाईम आलेला आहे ते टाईम दुसरं येऊ नाही असे अपंग. तर हे आजचा व्हिडिओ बघून समजा हे अपंग आहे ह्याला मदत जर झाली तर अशीच मदत दुसऱ्या पण अपंगाला व्हावा आणि ह्यांच्यासाठी काहीतरी शासनाने निर्णय घ्यावा.
मंडळी, याच्यानंतर आम्ही ते ज्या टोळीमध्ये काम करतात त्यांच्याच आत्याचा असलेला मुलगा त्याच्याशीही चर्चा केली.
हे आमच्या मामाचा मुलगा आहे. हे लहानपणीपासून सोबतच आहे. या ऊसाचं काम समजा दरवर्षीचे दरवर्षी करतोय ते. पाताला पात देतो, मोळ्या बांधतोय, तोडीतोय बी, वाडं बांधतोय, गाडी भरू लागते ठासायला वरे.
बर, किती वर्ष झालं तुम्ही सोबत येत आज?
आम्ही 7-8-10 वर्ष झालं सोबतच आहे.
म्हणजे 8-10 वर्ष झालं तुम्ही त्यांना बघता म्हणायचं.
हा, मामाचाच मुलगा आहे, ते सारखं सोबतच असतं ना.
बर.
मंडळी, या सगळ्या व्हिडिओच्या अंती सांगण्याचा दृष्टिकोन एवढाच आहे की जरी त्यांना त्या कामामध्ये आनंद वाटत असला तरी भविष्यकाळात का होईना त्यांचं हे काम सोडवणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण ऊस तोडीसारखा पर्याय एका अपंग व्यक्तीला निवडावा लागतो, त्याच्यावरूनच आपल्याला कळू शकतं की त्याची परिस्थिती कशी असेल. तेव्हा माझी सर्वांना हंबल रिक्वेस्ट आहे की जर आपण अशा कुठल्या संघटनेशी जुडलेला असाल जी यांना मदत करू शकते, अशा कुठल्या व्यक्तीशी जुडलेला असाल जी यांना मदत करू शकते, तर नक्कीच यांच्यापर्यंत तुम्ही संपर्क साधावा आणि यांना हवे ती मदत करावी, जेणेकरून हे एक स्थायिक व्यवसाय करू शकतील, ना की ऊसतोडीसारखं कष्टाचं काम यांना भविष्यात करावं लागेल. नमस्कार.